थंड झालास रे तू, अगदी बर्फासारखा.
का असं कशावरून म्हणतेस?
नाही रे, पूर्वीचा तो जोर जाणवतच नाही आता.
थकतो ग मी, तुला सांगतो, एकदा बेडवर अंग टाकलं ना आयुष्यपत कशी झोप लागते ना कळत सुद्धा नाही.
मी थकत नाही ना, माझ्या गरजेचं काय?
अशी कशी ग तू इतकं बेधडक बोलतेस?
का स्पष्ट बोलण्याचा ठेका फक्त पुरुषांनीच घेतला? आम्हा बायकांच्या लैंगिक भावनांचं काय?
ए बाई सोड ना आता, जाऊ दे ना तो विषय.
तुमचं ठीक आहे रे, तुम्ही कुठेही तोंड मारू शकता.
का स्त्रिया नाही वाटतं तोंड मारत?
मारतात ना, त्यांची मानसिक कुचंबना झाली की लाज आपोआप गळून पडते.
कसली निर्लज्ज आहेस का तू?
अरे वेड्या, नर मादी निर्लज्ज होतात तेव्हाच तर पिलं होतात ना.
खरं सांगतो, तुझ्या तोंडी लागण्यात ना मुळीच अर्थ नाही.
मग तोंडात तोंड घालून शांत कर ना मला.
अगदी अगदी खालच्या थराला गेली आहेस तू सेक्ससाठी.
सेक्स? अरे वेड्या, ती बहुतेक स्त्रियांची आणि पुरुषांची सुद्धा गरज आहे. आणि खालच्या स्तराला गेले असते ना तर कधीच व्यभिचार केला असता.
अगं मी थकलो असेल तेव्हा तरी समजून घे ना.
मी काय रोज रोज मागते? आणि स्वतःच्या शरीरावर हात फिरवून नाही चेतवत भावना, त्याला मी काय करू?
अगं मग मूड नसतानाही सेक्स करायचा?
मूड? अरे स्त्रियांच्या मूडचा नवऱ्यांनी कधी विचार केला होता का रे? आणि मला गरज असेल तर काय मी तुझ्यासमोर झोळी पसरवायची? म्हणे मूड.
ठीक आहे बाबा, ये.
मेहरबानी नको, आणि जनावरासारखं तर मुळीच नको.
हो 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 ये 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 ये.
हिला काय जातंय बोलायला, मला घर चालवावं लागतं.
नेहमी लंगडा सबबी देतोस, मला तृप्ती हवी असते रे. तुझ्यासारखं शरीर निर्गुण बघावंसं नाही वाटत.
मी पुरुष आहे का?
आहाहाहा, मोठी कमालच केलीस.
<laughs> तुम्ही स्त्रियांना मात्र या बाबतीत तिप्पट असता पुरुषांपेक्षा.
याच बाबतीत नाही रे, आम्ही सर्वच बाबतीत तिप्पट आहोत पुरुषांपेक्षा.
माहिती.
फक्त तुमच्या समाज नावाच्या चौकटीने आम्हाला संस्कृतीच्या बेडीत अडकवलंय.
हम्म, मग काय दहा जणांबरोबर सेक्स करणार की काय?
शी, विचार घाणेरडे रे, विचार घाणेरडे. म्हणून हे असंच समजणार. अरे आम्हाला आमच्या आवडीनिवडी व्यक्त करण्याचं काही स्वातंत्र्य आहे की नाही?
आहे ना, मग काय कुणाही खाली
शटअप, तू काय लायकीचा रे? समोर नागडी स्त्री आली तर सोडशील? मोठ्या वाता मारतोस. मी तरी नागडा पुरुष सोडेल, कारण मी मनाने तुझ्यापेक्षा कणखर आहे.
आली मोठी शहाणी.
हो, शाणीच आहे म्हणून तो तुझ्याकडे आहे. कसला सुट्टा बंबील झालास रे.
<laughs> आता तू रोज गाण्याला झुंपून तेल काढल्यावर दुसरं काय होणार ग?
चुप जावट कुठला.
ए तुझ्यापेक्षा कमीच हा. हे करायचं का ग?
हम्म? नको, आज नको.
नको? आश्चर्यच म्हणावं लागेल आज. हे पाळी आली वाटतं.
नाही रे, तू नेहमीच मला चुकीचं समजत आला आहेस. अरे वेड्या, सेक्सपेक्षाही मला तुझा मानसिक सहवास जास्त आवडतो.
हम्म. हे खरंच की काय?
हो हो, अगदी खरं. अरे सेक्स हे आयुष्याचं अंग आहे रे एक, अख्खं आयुष्य नव्हे. पण बहुतांश पुरुष हे समजूनच घेत नाहीत. गुलाम समजणारे आम्हाला, बिछाने गरम करणारे आणि मुलांना जन्माला घालणारे.
असं कोण म्हणतं?
अरे म्हणण्याची गरज काय? वारंवार तुमच्या कृतीतून हे दिसून येतं. अरे आमची योनी सुचिता तपासण्याआधी तुम्ही कुठल्या कुठल्या उकिरड्यावर तुमचं वीर्य टाकलंय हे कुणी तपासतं का? तपासतं का कुणी? का नाही तपासत? तुम्ही पुरुष ना. वा रे पुरुष, म्हणून सर्व माफ का आणि कशाला?
ए बाई बस ना आता, लेक्चर बंद कर ना तुझं,
तुम्हाला लेक्चरच वाटणार रे, कामापुरता मामा.
प्लीज सोड ना ग आता.
अरे रोज सेक्स करायलाच हवा अशी कुठलीच स्त्री म्हणणार नाही रे, पण माणूस म्हणून आमच्या भावना समजून घ्या कधीतरी, असं मात्र कायमच वाटतं.
हे सर्वच पुरुष नालायक नसतात हा.
आणि स्त्रियाही नसतात म्हटलं.
<laughs> मला मान्य आहे अगं. हो हो.